अटल पेन्शन योजना नागरिकांना महिन्याला गुंतवणूक करण्याचा पर्याय देते. अठरा ते चाळीस वयोगटातील व्यक्ती या योजनेत अटल पेन्शन योजना खाते उघडू शकतो. योजनेत तुम्हाला महिन्याला एक हजार, दोन हजार, पाच हजार रुपये महिन्याला पेन्शन मिळवण्याचा पर्याय दिलेला आहे. तुम्हाला जर एक हजार रुपयाची पेन्शन मिळवायची असेल तर बेचाळीस रुपये महिन्याला गुंतवणूक करावी लागेल. तुम्हाला दोन हजार रुपयांची पेन्शन मिळवायची असेल तर महिन्याला चौऱ्याऐंशी रुपये गुंतवणूक करावे लागेल. तुम्हाला तीन हजार रुपयांची पेन्शन मिळवायची असेल तर एकशे सव्वीस रुपये महिन्याला गुंतवणूक करावे लागेल. मित्रांनो, जर तुम्हाला महिन्याला चार हजार रुपये पेन्शन हवे असेल तर एकशे अडुसष्ट रुपये महिन्याला गुंतवणूक करावे लागेल किंवा पाच हजार रुपयांची पेन्शन महिन्याला हवी असेल तर दोनशे दहा रुपये तुम्हाला प्रत्येक महिन्याला गुंतवणूक करावी लागेल. या योजनेत तुम्ही कमीत कमी वयात गुंतवणूक केल्यावर चांगला परतावा मिळणार आहे. यामुळे अठरा वर्षापासून गुंतवणूक करणे हे तुमच्यासाठी फायदे ठरेल. या योजनेसाठी तुम्ही बँकेत, जवळच्या बँकेत जाऊन ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने खाते उघडू शकतो. यात तुम्ही तुमच्या सोयीनुसार पैसे गुंतवणूक करू शकता. यासाठी मोबाईल, आधार कार्ड व मोबाईल नंबर, बँक खाते आवश्यक आहे. हा पर्याय सरकारने चांगला दिलेला आहे मित्रांनो. आपल्या म्हणजे व वयानुसार आपण यामध्ये सहभाग घेऊ शकतो व साठ वर्ष झाल्यानंतर आपल्याला हे पेन्शन लागू होते. चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.